मी बहिणीच्या गावातला आहे. हे वाशिमकडं नाही का कनेरगाव नाका.
हो, कन्हेरगाव नाका रस्त्यातला.
हां, तर कानेरखेडा आहे म्हणून.
हो, कानाखेडा इकडच्या बाजूला.
हां, कानेरखेड.
राईट साईडला जाता
हां
राईट साईडला इकडून जाता
वेळेस वाशिम.
हां.
वेळेस लागतं.
तर माझी मोठी बहीण नाही का अनिता, तिचा नवरा आणि तिचं ते एक नऊ दाजी आहे आणि त्याला दोन बहिणी आहेत.
हम्म.
तर ती मोठी आहे बहीण, मोठीच आहे बहुतेक. तर तिचं काय झालं,
म्हणजे तुम्ही ताईची नणंद.
ताईची नणंद. तर यायचं घर कसं आहे माहिती आहे का, असं मोठं आहे, चांगली रूम हो, आणि एक पडदणी मधात, आणि चूल पेटवल्यामुळे काळोख असते सगळा त्या रूममध्ये.
हो, त्या धुपटामुळे झालेला जरासं.
हां, सगळा काळोख राहते. हा, ते काळोख असल्यामुळं मग माणसाला कसं नवीन पाहुणा जरी गेला का नाही करमत नाही, असं अलगच वाटतं जरा, ओसरल्यासारखं होतंय.
हम्म, हम्म. म्हणजे उशाडल्यासारखं लागलं.
तर मग हे चूल गेली तिथंच पेटवायचे, शेळ्या गिळ्या तिथंच बांधवायचे सगळं. तर मग याची काय झालं,
ही कधीची घटना आहे सांगत होती?
ही फक्त गेल्या वर्षीची गोष्ट आहे, आत्ताच आजची गोष्ट
आता
आताची डेट समजा दोन हजार
आहे,
म्हणजे दोन हजार बावीस, एकवीस बावीस.
बावीस, कोरोनाच्या आधीची की कोरोना झाल्याच्या नंतर?
करोनाच्या आधीची, म्हणजे धरूनच चाल त्याच त्याच पिरियडमध्ये.
हो, कोरोनाच्या.
करोना संपायचा आहे काटाकाठावर आत्ताची म्हणाले ना, एकवीस बावीसची असेल ना.
हा,
हां, तीच एकवीस बावीसची जवळपास धरून चाल.
हम्म.
तर मग मी हे काय झालं, मग मी बा दाजीची जी नणंद होती का, ती नणंद आपलं आत्ता ताईची जी नणंद आहे का, ती ती गेली हिरीवर, हिरीवर गेली पाण्याला, पाणी गेली सेंदलं तिनं, सगळं झालं सगळं झालं म्हणून, आणि डायरेक्टच घरी आले, डायरेक्ट घरी आले आणि घरी आली, सगळं झालं.
दाजी ताईची पाणी शेंदून घरी आले.
चार पाच दिवस पण असं वातावरण म्हणजे पहिलं काहीच नव्हतं त्याचं, असं दुखाबाधी कोणाच दुखत नसं, काय नसं काय नसं.
हम्म.
पण अचानकच तिला काय झालं काय माहीत, ते डोसक्यावर काय फॅट झाला, डायरेक्टच ती पिशावरीच. आता तू जर मग बोलला का डायरेक्ट तुला फडकन उत्तर द्यायचं.
बघ
आणि पहिलं काहीच बोलत नसं बिलकुलच, बिलकुल म्हणजे काहीच बोलत नसं. तर मग याने काय केलं, ती करू लागली पिशासारखं जरा असं. तर बहुतेक मला तर वाटतं तिच्या अंगात ते भूतच घुसावलं.
आता ते अं, समजा ती तिथं जे अं, विहिरीवरचं पाणी काढू लागले,
दूर
हम्म.
शेंदू लागले, त्या विहिरीचं काय आहे का म्हणजे असं की तिथं बाबा याच्या अगोदर कोणत्या
हा,
किस्सा काही आहे का तिथला?
गोष्टी अशा घडलेल्या आहेत काय आहेत?
काय झालेलं असेल तिथं, माणूस गेून मेलेला असेल बहुतेक, काय झालं असेल बहुतेक तिथंच.
हम्म. म्हणजे जागून त्याच जागेवरून तिथून बदल आला तिच्यात.
हा, तिच्यातूनच बदल आला.
हम्म.
पण ते विहिरीचं मग पाणी पिणं बंद केलं ना, अचानक झालं की जीव दिल्याच्या नंतर.
डायरेक्ट मग लोकांना कळालं की बाबा या बाईचं असं असं झालं इथे या विहिरीवरून.
हम्म. हा हा. तर मग तिथं झालं होतं म्हणा काहीतरी असा किस्सा झाला होता, कोणतरी मेलं होतं वाटतं बहुतेक तिथं.
हम्म.
तर मग तिथूनच ते तिला माहीत होतं त्या बाईला पण, त्या म्हणजे दाजीची बहीण आहे का, तिला माहीत होतं.
हम्म.
तर त्या बाईला माहीत होतं की बुवा इथं माणूस मेला असं तसं, तरी पण ती गेली. तिथून आलं का ती हसायची, गाणे म्हणायची, म्हणजे तब्येतीला जाड होती ती, पण कशी करून अशी
मग आलं.
मग स्वतः स्वतः बडबडायचं.
अलगच राहू लागली. हम्म, अलगच राहू लागली
म्हणजे पहिले जी बाई कोणाला जास्त बोलत बी नव्हती ती बाई आता गाणी म्हणायची, हसायची डायरेक्ट ओपनली.
डायरेक्ट. हो, म्हणजे तिचा संबंधच नव्हता ना कोणाला बोलायचा पहिले.
हम्म.
मग कोणाला भीत नसं, डायरेक्ट नसं, काहीच नसं. मग डायरेक्ट अशी बोलली का माणसासारखंच बसायची एक दिवस. मग काही सारखं माणसं माणूस कसं काम करते एखादा, तर तसंच काम करायचे. आणि केली की डायरेक्टच ही.
मग तिला जर कोणी म्हणलं ना तुला जेवण कर ना, हो करते म्हणायची, जेवण करते म्हणायचं. आई कर ना, किती वेळ झाला करायला ना तू जेवण, हो हो करते. आणि पुन्हा जर विचारलं ना तर मी आता सांगेल हा. मग मी तुला म्हणलं ना मी जेवण करते म्हणून एकदा, हा, एक एवढं भयानक तुला मी मारून टाकेल डायरेक्ट.
अरे बापरे, इतकं भयंकर. अरे बापरे,
आणि बा- बायाला तर एवढी शिकत डायरेक्ट कोणाला असू दे तुला मी मारून टाकेल बरं, पण जास्त करून कोणी असू दे डायरेक्ट.
कोणी बी.
मग मग घरच्या कोणाला पण मग मग दाजी काय म्हणे, वा पिशी झाली पिशी झाली असं
घरचे आले बी.
दिमाग वाढ
हा एकदम.
हा कळू लागलं. दवाखाना करत करत मग ते जास्तच भंताळली ना बा. मग तिला काय करायचं, जेवढं माणूस तिला चांगलं वागवायचा प्रयत्न करायचा का, जे माणूस त्याच्या मागं सुटत घ्यायची डायरेक्ट, त्याला खील करायचं म्हणजे मारायचाच प्रयत्न करायची ती.
बापरे बाप.
तर मग माझी बहीण काय करायची, देवाच्या वाऱ्या म्हण दवाखाना म्हण, देवाच्या वाऱ्या केल्या का तर तिच्या हाताला दोरा बांधणं किंवा गळ्यात काही करणं असं तसं हो. तर तिनं काय करायची, बांधून तर घ्यायची ही आणि तिच्या तिच्याकडं पाहायची अशी टारसळ बहिणीकडं, आणि म्हणजे ती डायरेक्ट पागलच झाली ती तुझ्या माहितीसाठी पुन्हा असं
त्या- त्याच्या माहितीनुसार समजा पागल त्यांना पागल वाटायली.
पा- झाली तीच ना पागल.
अहो म्हणा, देवा देवाचा एखादा दोरा वगैरे राहते ना आपल्या बांधलेला हाताला, ते बांधलं कशी टाळसर पाहायची म्हणून तिच्याकडे बांधून घ्यायची पहिले, आणि अशी टाळसर पाहायची म्हणून तिच्याकडे.
हम्म.
आता त्या समोरच्या बांधणाऱ्या माणसाला काय वाटत असेल, विचार करायची गोष्ट आहे.
हम्म. आणि पुन्हा अशी तुम्हाला बांधायली बांधायली का तुम्हाला दोरा बांधायली देवाचा आहे का हे? हो मग बांध बांध ना मग. मला लग्न झालेलं होतं तिचं, तिचं लग्न झालं होतं, तिचं लग्न झालं होतं आणि तिला आहे ना नवरा आहे ना तिचा आंधळा होता. तर तिचा आंधळा नवरा म्हणजे गाणे म्हणायचा, तर त्याला कोणी पण असं भिक्षा द्यायचं बा दहा वीस रुपयाचं, तेवढं त्याचा उदरनिर्वाह म्हणजे त्याचं तेच राहायचं ना.
हम्म.
मग अं, दवाखाने केले दाजीनं, असं तसं देवाचं केलं, मग इलाज केला तिचा, आली जागेवर जरा जागेवर आली, महिनाभर राहील, महिना दोन महिने, मग नवऱ्याकडे राहील, मग बिलकुल हे झालं. तर मग तसं झालं मग या दोन चार महिन्यात जवळपास पाच सहा महिन्यात त्या हा प्रेग्नंट वगैरे राहिली.
गॅप पडला.
आता आंधळा असल्या म्हणल्यावर ते काही असं नाही की माणसातच नसते
हो हो
हो हो हो.
म्हणून, मग प्रेग्नंट राहिली तीच. आणि मग म्हणजे वाढलेली होती बाई ती साधारणच. तर मग प्रेग्नंट राहिली आणि त्या बाईला काय झालं, एकदमच झालं, एक दोन पोरं झाले, जुडवा झाले.
जुडवा.
आणि ते आम्ही नांदेडला गेलतो. नांदेडला गेलो तर ते कितीतरी किलो किलोचे धरून चालले, किलो पण नव्हते, किलोहून कमीच होते. दोन लेकरं झाले तिला. तर मग अं, चांगली झाली बरं, टनटन सगळं बोलू लागली, हुशार एकदम. पण नांदेडला गेले, मग सुट्टीत देणे गेले ना, आणि तिथं माणसावर एंट्री नव्हती नांदेडच्या दवाखान्यात.
नाही ते लेकरं कमजोर असतील ना, त्याच्यामुळे सुट्टी नसेल
हा
हा सुट्टी आणि
भेटत तिला. किलोच्या खाली म्हणल्यावर लेकरं ते क- काचा ठेवली असतील लेकरं.
डायरेक्ट तसं.
विष्णुपूर हॉस्पिटलला पुन्हा त्यातल्या तर एंट्री नसते, फक्त एक एका टायमाला एक.
हम्म. हम्म. हा एकच माणूस.
मग डायरेक्ट त्याने काय केलं, मग म्या म्हणजे बहिणीच्या सासूनं म्हणजे दाजीच्या माईनं त्याने काय केलं, दाटलं बुवा लेकरायला हे चार पाच वाजते असं काहीतरी काहीतरी नाटकं लावले.
हम्म.
आणि त्या बाईनं काय केलं, तिथून आणली लेकराला, पळून आली इथं घेऊन लेकरायला.
हो. हो.
मग तिथं गेली त्यांच्याकडे.
त्याच्या घरात गेले तर मग ती काय करायची, मग आता झालं ना घरात एंट्री झाल्या त्या लेकराच्या, सगळं झालं. मग ती बाई बसायची बसायची आणि एकदमच काय करायची, लेकराचे मुके घ्यायची, संध्याकाळी उठायची, गाणे म्हणायची. मग माझ्या दाजीने एकदा पुन्हा पाहिलं, म्हणजे अरे बाबा हे तर पुन्हा जशाच तशी झाली काय?
म्हणजे ते लेकरं, त्या लेकराची ट्रीटमेंट बी होतील नाही तिनं.
हो ना, मग मग ते घरी आले ना.
ती लेकर घेऊन घरी आली आणि पण अचानकच संध्याकाळी अर्ध्या रात्री उठून ती गाणी म्हणायची त्या लेकराची, डायरेक्टच मुके, म्हणजे आरबळ्यासारखे मुके ती लेकराचे.
हा, आरबळ्यासारखं डायरेक्ट डायरेक्ट हा त्या पोराचे.
बाप रे बाप.
मग म्हणे, मग एकदा वाचललं या तिच्या मायनं
हा.
घरच्यांनी.
कलमा केला.
डायरेक्ट कलमा केला ना. म्हणे तू काहून असं करायली म्हणे, काही बोंबलायली म्हणे येड्या माणसावर, तुला समजेना का जोर जोरात. म्हणे तू काय कर म्हणे, मला नकोच सांगू म्हणे, हे लेकरं आहेत ना म्हणे.
गौऱ्याला नाही नाही भावाला, म्हणजे आईला.
हा नाही नाही, तिच्या माईला,
आईल.
हा.
हा आईला, दाजीच्या आईला.
हम्म.
तर तू काय कर म्हणे, तुला लेख आहे ना म्हणे ते तिथं, तर तू त्याचं ते पाहून घेत आहे, मला बोलू जाऊ नको म्हणे जास्त, आणि काहीच नाही हो.
हम्म. हम्म.
तर मग माझी बहीण काय करायची, तिला त्याच्यापासून सावधच राहायची.
हम्म.
तर मग तुझ्या माहितीसाठी तिचं लेकरू असू दे, तो माणूस असू दे, काही असू दे, त्याला मारायचा प्रयत्न मारायचा प्रयत्नच करायची ती कधी पण. तर मग यायचा विषय असा झाला की मग ही झोपले का संध्याकाळी, हे झोपले की ती यायची, ती झोपली ना, इळा इळा राहायची, पाहायची वाकून झोपलेत सगळे रात्री.
हम्म. सगळीजण रात्री अर्ध्या.
आणि डायरेक्टच माझ्या बहिणीला असं आली पण असं हे करणार की त्यांना आधी तिच्या तांब्या मन लात लागली मन काहीतरी मन पडलं. मग आमच्या दाजीनं पाहिलं, दाजीनं पाहिलं गेलं की डायरेक्टच शेवाळा डायरेक्ट.
शेवा समजा तुमच्या जाग आली.
हा हम्म.
ते बघ, मरण नाही आलं तर कोणी किती काय केलं तरी मरत नाही माणूस, तसा कारभार आहे.
मग इळा धरला दाजीच्या हातातला, म्हणजे त्या दाजीनं तिच्या हातातला धरला आणि तिने डायरेक्ट हे केले की म्हणजे ती एवढीशी वाळलेली बाई पण म्या दाजीला ऐकेना, म्हणजे तिच्या भावाला, म्हणजे बहीण भावंडाचं एवढं भांडण लागलं जोरात.
हम्म. हा. हा, अरे.
हो चे काय ऐकेना, दाजी एकदा तिला पाळायले तर तिला हे म्हणजे तू माझ्या लेकराला, तर ही म्हणून लागली म्हणा तुझ्या बायकोचा एकदा नड्याचा घोट घ्यायचा मला, म्हणजे माझ्या बहिणीला मारायचं म्हणून लागली ती.
हम्म.
म्हणजे काहून तिनं काय केलंय, याला वाटायला काय झालं तुला, काही दुश्मनी काहीच नाही म्हणे, तू मला काहून नेत राहिली म्हणे देवाकडं गावाकडं, तुला माहित नाही का म्हणे मला काय झाले, म्हणे लेकरं झाले, बाळ झाले, सगळं झाले, आणि काहून नेलं होतं तुझ्या पहिले मला, तुला कळू नाही का हो. असा किस्सा झाला डायरेक्ट. मग मी बहीण सावधच राहायची. पण हे लेकरं पण काय सांगायचे माहिती आहे का त्या घरात, हे राधेश्याम झालं, माझ्या बहिणीच्या पोरी, की मामा आम्ही तिथं जेवाय बसायचो म्हणे, जेवाय बसलो का असा आम्हाला भास व्हायचा की कोणीतरी आमच्याकडे असं वाकून पाहिले डायरेक्ट घरात, घरात डायरेक्ट
लोक.
रिअलिटी.
हो.
रिअल. आणि त्या घरात तेव्हा माहितीसाठी फक्त एकच खिडकी, तो वारं लागत नव्हतं का काही नव्हतं, काही नव्हतं.
काहीच नाही.
भास व्हायचं समजा.
हां, मग यायला कळालं की बुवा असं ना असं भूतच आहे शंभर टक्के. कळालं शंभर टक्के भूतच आहे. तर मग याने काय केलं, वैदाला बोलवलं. मी आई पप्पाने यायनं वैदाला बोलवलं. तिथं बसला, तिथं काहीतरी असं माणूस निघाला. ते माणूस निघाला तर ते म्हणे, बा तू काय कर म्हणे, म्हणे तुला काय पाहिजे असं तसं. आता आपल्याला काय माहीत खरं आहे का खोटं आहे, माणूस आहे का काय भूत असते का काय माहीत नाही. पण ती बाई जी नाटकं करू लागली का काय काय माहिती हो.
आणि नाटकं अशी थोडी करत असती बाई, एक लिमिटेड नाटकं राहतात ना. अवे अर्ध्या रात्री इळा घेऊन जाणे एका नाटकं लावले का?
लिमिटेड ते सांगायला ना, एक हे बदला घेतल्यासारखं एखादा आता.
हो. हो.
बरं, बदला म्हणावं तर कोणी ते मारलं तर बदला गिदला आहे ना. मग तुझ्या माहितीसाठी बाबा त्याच्यात काय झालं माहिती आहे का? तर मग त्याचं तिची ट्रीटमेंट चालू होती ना वैदाकडे इकडं असं तसं, तर मग हिला हे असं तसं. तर मग तेवढ्यात काय झालं, त्या बाईचं एक पोरगं मी मारलं.
हम्म.
म्हणजे
एका हा.
आता तर पहिलेच कमजोर होते ना.
कमजोर होते ना ते पोरं.
हम्म.
एक पोरगं वारलं. वारलं की मग ती जास्तच म्हणे पोरगं मेलं मग, मेलं पोरगं मरते ना म्हणे बाबा जास्त.
जास्त जास्त परिणाम झाला.
मग मग त्याचं आणखीनच हे झालं, आणखीनच हे झालं जास्त त्या डोसक्यावर हो. मग तिला जे कोणी सांगाय आलं की त्याला मारायचंच करायचे. तू जर बोलला का डायरेक्ट तुला मारायचं, ते पाहुणा आहे का काय काही समजत नसतं डायरेक्ट. आणि डायरेक्ट माणसासारख्या शिव्या द्यायची रे डायरेक्ट. असं बाईसारखे तर असं म्हणायचो ना आपण, बाया कशा शिव्या द्यायतात, बायाच्या तर बाया द्यायचीच, पण डायरेक्ट माणसासारखे वल्गर शिव्या द्यायची डायरेक्ट. तुला कळे ना का पण ते तुला कळे ना मी काय बोलायलो तर असं तसं. एकदा बोलायलेले कळे ना का आणि एकदा बोलायलेलो कळे ना का, असा शब्द असायचा.
म्हणजे माणसासारखं बी बाईसारखं बी.
म्हणजे दोनदा दोन वेळेस बोलायचं ते.
ते हे तर त्या याच्यासारखं कारभार झाला, कंचना पिक्चर सारखा.
कंचना पिठा सेम तसंच रे बाबा. मला तर वाटू लागले या सगळ्याला घेऊन यावं माझ्या बहिणीला इकडं, नकोच. मग ती एक पोरगं मेलं की बाई मग जास्तची झाली ना बा ती. मग तिच्या नवरा आणि तेच म्हणू लागले, तू आज मारला आणि तुला झालंय काय, नाटकं करायली का. मग यानं काय केलं, मग तिचा नवरा आला. मग दाजी जरा बाहेर आता कामाला जावंच लागते ना रे.
हम्म, संडासला.
तर मग हा नाही नाही हो ते तर आहे, पण मी दाजी पण आता पण जाऊ दे बा, झाला असेल जरा करायली पिशावान सावनी.
हो, दुर्लक्ष मग मग आता रोज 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 तेच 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 ते.
आता आता दवाखाने करून हे करून आणखीन नाही होता होता येईल बा, ध्यानावर येईल, गोळ्या गिळ्या चालू होत्या. मग हे कामाला येते ती त्या बाईनं, त्या बाईच्या यानं काय केलं, त्या बाईची सासू पण आली ती हो. मग यायला सगळ्याला मारायचा प्रयत्न करू लागले इकडे पण.
हम्म.
तर तिला काय केलं, टाकलं साखळ साखळ दंडाला बांधूनच, साखळ्यानंच बांधलं तिला कुत्र्यासारखं.
बाबा कुत्र्यासारखं काय?
कुत्र्यासारखं बांधलं की म्हणजे आता तुम्हाला एकाला वाचू देत नाही म्हणे.
बापरे.
हो, सगळ्याला मारू लागले.
डायरेक्ट धमकी, धमकी, ओपन धमकी.
हा डायरेक्ट. हो, मग या पोराला बुवा तिथं दूध गीत पुरेने गेलं ना, तर मग आता हे पोरगं कुठं राहू लागलं. मग आता हे जास्त त्याची तब्येत हलकून म्हणजे हे गेलं, म्हणजे हा हे घाबरून जाऊ लागले ना ती बाई.
हो.
म्हणजे असं होतं तिथं की धडीतच जाग्यावर राहायची, लेकराला दूध पाजायची आणि ते हे झालं का जाऊ पुन्हा तिचे नाटकं चालू व्हायचे. तर मग बुवा हे काही दिवसानं मग हे महिन्यातून ते एका महिन्यात आलं, पंधरा वीस दिवसाचाच फरक धर. मग ते पोरगं मेलं का ती पोरगी मेली का हे पोरगं मेलं, लहानातले दोघं भाऊ होते ना,
दोन्ही बी झालेले का?
दोन्ही डेट झाले.
दोघं तर काहीच पाहायचं काम नाही. तर मग बाबा त्याला एवढा दवाखाना केला, एवढा केला, काहीच नाही. हो, तिला काहीच फरक नाही पडला. ती डायरेक्टच असं भूतासारखंच करायची, मी हे बोलायलो, मी ते बोलायलो, अनोळखीच आहे माणसासारखी डायरेक्टच. आणि मला हाय का नाही पाय इथं इथं. मग त्या माणसाचा पत्ता सांगितला, कोणी असा ना असा माणूस झालेला आहे का? तर ते म्हणे हो बुवा, अशा ना असा आहे माणूस गेलेला. म्हणजे ते तर हे आमच्या वैदापाशी बोलायची म्हणा ती बाई की मला असं असं माझ्या बाकी ती इच्छा आणि मला हे हे करायचंय आणि ना हिला याच्या अंगात आलो बुवा मी आणि असं तसं.
हम्म.
मी हसायलो त्या माणसाला, म्हणलं अहो काय मजा करायला हो तुम्ही, असं कोणी कोणाच्या अंगात गेलं असेल बदला घेतला असता म्हणलं डायरेक्ट. पण तसं नाही ना, तसं म्हणलं मी त्या बाईला, तसं म्हणलं की त्या बाईनं माझ्याकडे पाहिलं पुन्हा माझ्याकडे.
बापरे.
मग तुला काय माहित मी मजा करायला म्हणून, तू मग काय घेणं देणं डायरेक्टच, तू पाहुणा आहेस तर पाहुण्या राही ना डायरेक्टच असं. मी म्हणलं मला काय करायचं बाबा म्हणलं, म्हणजे डायरेक्टच नाही, केस केस पागल झाले, आरती साडी नेसे नाही गेली, काहीच नाही, फक्त फडक्यावर राहू लागली मागून मागून तर डायरेक्ट डायरेक्ट फडक्यावर राहू लागली मागून,
बाप. पुरीच कामातून गेली होती रे ती.
पर पर करो.
डायरेक्ट परकरवर राहू लागली. परकर राहते का बाईचा तेवढाच बस, आणि ब्लाऊज होतं फक्त असं लहान लेकरावाने तिचं, तशावर दिली ती सोडून आखी पागल झाली ती बाई डायरेक्ट ती. मी तर म्हणतो ती पिसाळी होती काय करून डसली ना कोणाला तरी माणूस मरून जाईल, एवढं भयानक अवतार होता.
बापरे. असे आपले हे वाशिम आहे का, किंवा वाशिममध्ये एक अं, माझ्या कानावर आलेलं आहे, आता तिथं जाणं येणं नाही थोडं. त्या म्हणजे आमच्या पाहुण्याचं जे घर आहे त्याच्या पाठीमागूनच एक शादीखाना म्हणून एक बांधलेलं, तिथं लग्न फिग्न होतात. त्याच्या अगोदर त्या जागेवर विहीर होती म्हणून. त्या विहिरीमध्ये कमीत कमी पाच सहा जणांनी आत्महत्या केली, उड्या टाकल्या, काहीच घेणं देणं नसते म्हणून, जात पाहत कारण नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट उडी.
हम्म. हा.
आणि एक तर असा किस्सा झालता, एका घरातली पोरगी गेली, तिनं त्या विहिरीमध्ये पाहिलं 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 म्हणा, आणि तिनं उडी खाल्ली, आणि तिनं तिनं उडी खाल्लेली तिचाच बाप तिला पाहू लागला, तिचाच बाप तिला पाहू लागला, तिथं जवळ उभा, पण तिच्या बापानं कोणालाच हाक मारली नाही, ते गेला नाही.
डायरेक्ट ती डायरेक्ट.
आणि ती जेव्हा बुडून मरून अशी म्हणजे असं संपलं ते सगळा कार्यकाल, तेव्हा मग हिच्या बापाच्या चवाला पोरगी गेली म्हणून, तेव्हा मग यानं सगळं हे केलं. आता तिथं पाच सहा जणांनी त्याच्या जीव दिल्यामुळं काय केलं त्याने माहिती आहे का, इर बुजली, आणि इर बुजल्यामुळे तिथे एक शादीखाना तयार केला, म्हणजे लग्न फिग्न करण्यासाठी.
हो.
एक दोन वर्ष गेले, एक दोन वर्ष गेल्याच्या नंतर आता ताजी गोष्ट आहे रे, तिथं दोन माणसांनी पुन्हा आत्महत्या केली. आणि पुन्हा कशी माहिती आहे का, फाशी घेऊन, त्याच जागेवर, इर ज्या जागेवर होती त्याच जागेवर जाऊन फाशी घेतली. इतकं भयंकर काम.
मग फाशी ऐक ना, ते तर ते किस्सा झाला, पण ही जी बाई आहे का ध्यानावर आली नाही बिलकुल, ज्याला त्याला मारायचा प्रयत्न करायचे हो. मग हे लय कदरली होती ना, डायरेक्ट वळून गेली ती, वळून गेली हो, सगळं अंग खाऊन घेतलं ना त्यानं.
हम्म.
पण टेन्शन टेन्शन ना, मला भाऊ बोलाय ना, हे बोलाय ना, ते बोलाय ना, अरे बोलाल कसं सांग ना, आता तुला चांगलं बोललं की तू डायला मारायचा प्रयत्न करायला, तुला बोलाल कोण बरोबर? तर मग बाबा ती बाई झिरपत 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 आहे ना, तर झिरपून गेली आणि ते बाई लास्टला लास्ट स्टेपला ती बाई मरून गेली. पण तिचं दुःख कोणाला कळलं नाही नेमकं झालंय काय. तर तिला भूतच.
बापरे!
आणि आता आमच्या दाजीच्या घरात शंभर टक्के आहे आणि लेकराला आत्ता पण जाणवते. तर लेकरं आहेत ना जात नाहीत तिकडे बिलकुल.
हो. बापरे!
तर पाहुण्यानं काय केलं, याजानं पैसे काढून घर बांधले तिथं. हा, त्याच भीता पाडून घर बांधलंय, कॉलम वगैरे टाकले, छत एकदम स्लॅब टाकलाय. तर त्या पाहुण्याचं कधीच पोट दुखलं नाही, कधीच नाही, कधीच काहीच झालं नाही. रुपयाचा आता मुतखडा म्हणतात, हा मुतखड्याचे शिकाय झालात, किती भयानक अडचण, माणूस तडफडते ना घरात सगळ्या.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
तर त्या पाहुण्याला काहीच नाही, फक्त पोट दुखायचं निमित्त झालं आणि दवाखान्यात नेलं. तर पोट मग जास्त दुखू लागलं ना, मग सोनोग्राफी सोनोग्राफी करू लागले तर डायरेक्ट काय सांगलं, त्या पाहुण्याच्या पोटात म्हणजे दाजीच्या, कैलास दाजीच्या पोटात आत खडे आठ, मुतखडे आठ खडे.
बापरे! आठ खडे होईपर्यंत काही वाटलंच नाही त्याच्यात.
तुला मागे किस्सा नाही का सांगितलं रे, पाहुण्याची किडनी खराब झाली, पाहुण्याची किडनी खराब झाली म्हणून तुला म्हणलं नाही का काही नाही.
डायरेक्टच आठ खडे झाले. हम्म, हो म्हणलं का.
तर मग डायरेक्ट पाहिलं बुवा की म्हणलं असं तसं, पण आठ खडे झाले कसं काय झाले आणि क- कवा दुखलं नाही काय नाही. मग तू सांग मला आता, ती बहीण मेली, त्याने घर बांधलं, कवा दुखलं नाही काय नाही, डायरेक्ट आठ खडे. मग कुठं बा औरंगाबादला जाय, कुठं त्या नागपूरला, इकडं तिकडं, कुठंच ऑपरेशन झालं नाही काय नाही. कदरून कदरून सध्याच्या माहितीसाठी सांगतो, म्या स्वतः द्यायला जवळपास एक लाख ऐंशी हजार रुपये लावलेत. हा, आणि शिर्डीला लास्ट इलाज शिर्डीला, माझी बहीण तर पागल झाली तिचं. पाहून ते अं, याच्याच एक्सरे मध्ये काय सोनोग्राफी केलं आणि सोनोग्राफीत काय दाखवला, एक मुतखडा आहे त्या किडनीला, किडनीवर अटॅक करायला ते मुतखडा, आणि त्या मुतखड्याच्या जागी पू झालाय म्हणून सांगितलं डॉक्टरनं. पू झालाय तर ती किडनी नासून गेली म्हणे. म्हणजे एक एक कांदा सडल्यावर दुसऱ्या याच्यात जवळ सोडल्यावर त्याचं कसे दुसरा कांदा खराब करते, तशातले म्हणा ती किडनी पण दुसऱ्या किडनीला खराब करू शकत असते म्हणा असं. आणि ते माणूस म्हणजे ते पॉइझन तयार होऊ लागलं ना, खराब पाणी. तर यानं काय केलं मग, अं, इकडे तिकडे ट्रीटमेंट चालू. मग त्या पाहुण्याचं काय केलं, इथून नळी टाकली किडनीमध्ये. आता सध्याच सांगायला किडनीमध्ये क- क- मुतखड्यात हे टाकली त्याच्या नळी, ते घाण पाणी सगळं येऊ लागलं बाहेर.
हम्म.
तर मग अं, नागपूरला गेलं, नागपूरहून वापस पाठ, म्हणजे दोन चार दिवस राह राहू द्यायचे पण परत म्हणायचे आमच्याकडे होत नाही.
बाप.
मग आमचा जास्तीत जास्त जीव घाबरत गेला ना डायरेक्टच जीव घाबरत गेला की विषय असा आला की काही समजा नाही.
हो ना, हो ना.
पैसा तर लावायलो पण आपल्याला एक अं, उमेद राहील, डॉक्टरच आपले देव. हा डॉक्टर आता तुझ्याकडून इलाज हो न हो, तर तुझ्या जर करायला काहीतरी ट्रीटमेंट तर आपल्याला चांगलं वाटते ना. तू डायरेक्ट हाकलून द्यायला म्हणल्यावर हे काय विषय होते, मग घाबरून जातो ना.
हो ना.
तर तू मला सांग, याच्यात अं, ते लता जयेश खरे नाही का, ते मॅरेथॉन पाच किलोमीटर ती बाई पळाली होती, त्या टाईपनुसार. आम्ही सगळे म्हणायचो बाई तुला आता नागपूरमध्ये घेतलंय, आपलं अमरावतीमध्ये घेतलंय, त्या नवऱ्याला इलाज चालू आहे, तर तू काय कर किडनी काढून घ्यायलात ना, एका किडनीवर माणूस लय वर्ष जगते, तू किडनी काढू दे. पण म्या बहिणीनं काय केलं, विश्वास होता म्या बहिणीला की नाही म्या नवऱ्याची किडनी गेलीच नाही, एक तर देव म्हण की एक तर देव म्हणाला का म्या नवऱ्या पण दोन्ही किडन्या गेल्या म्हणून सांगू लागले ना, लेकरं बाळ सगळे रडू लागले, आम्ही टेन्शनमध्ये, दोन्ही किडन्या कसं काय गेल्या बाप्पा, एक तर राहील पाहिजेत ना, आता नेमकंच घर बांधलंय, नेमकंच खायचे दिवस आले तर जायचे दिवस. मग म्या बहीण काय केलं म्हणे जाऊ द्या काढा म्हणे किडनी, किडनी काढा म्हणे. काय नाही, डॉक्टरनं काय केलं डायरेक्ट कपडे ऑपरेशन थिएटरला नेलं, चालू कपडे चेंज केले पाहुण्याचे. पण म्या बहिणीच्या मनात आलं काय आलं काय माहिती, मग मी बहीण काय म्हणे, एक डॉक्टर म्हणला असेल बाई तर कदाचित जर मुतखडा जर काढला तर ते बाया नवऱ्याची किडनी वाचू शकते, नाही तर वाचू शकत नाही. तर मी बहिणीने काय केलं तेवढंच जाऊन त्या डॉक्टरला म्हणलं की डॉक्टर साहेब असं ना असं तुम्ही काय करा किडनी काढू नका, तुमच्या पाया पडते मी, म्हणजे भीकच मागू लागले डॉक्टरला डायरेक्ट किडनी वाचवायचा प्रयत्न. तर त्या यानं काय केलं डायरेक्ट म्हणे बाई तू जर असं जर असेल तर तू उद्या ऑब्जेक्शन घेशील म्हणे आमच्यावर, हा ऑब्जेक्शन घेशील तर त्या तिथून हाकलून लावलं. ऑपरेशन थिएटरला किडनी काढायच्या ऐवजी हाकलून दिलं. मग जे जे सगळे शिव्या घालू लागले ना, पप्पा म्हणू लागले तू बाई लई शहाणी असं तसं, मग सगळेच भाऊ हे म्हणू लागले. तर मग माझ्या बहिणीने मला कॉल केला, रडली मला, सुखदेव तू तरी मग ऐकून घेणार रे, मग कोणाच ऐकून घेणार, फक्त तू काय कर हे तर किडनी काढायला येत ना म्हणे दाजीची, तर तू काय कर म्हणे फक्त एकदा मुतखडा काढू दे त्या किडनीतला, मग वाचली तर वाचली ना त्या किडनीत आपण काढूनच टाकायला. तर मग एक ते लक्ष्मी हॉस्पिटलला ते जास्त खर्च म्हणून लागला, स्कीममध्ये बसवून गेला. इथून गेले बुवा डायरेक्ट शिर्डीला, शिर्डीला तिथे इलाज झाला आणि तेवढ्यात वारला मग आजोबा. मग तर बहीण म्हणजे सगळीच पागलच झालती त्या पिरियडला हो. तर मग आजोबा वारला तर मग पुन्हा तिला तिला मौतीला यायला जमलं नाही काय नाही. मग पप्पाला तिथून बोलवून घेतलं मी आधीच, पण दुःख लागलं म्हणून बापूचं. तर मग तिथं ऑपरेशन झालं. ते तिथं तुझ्या माहितीसाठी गावरानी औषध पण खाऊ घातलं होतं त्या पाहुण्याला. तर चार खड्यापैकी आठ खड्यापैकी दोन त्या डॉक्टरांनी काढले, हां आयुर्वेदिक औषध.
आयुर्वेदिक औषध.
तर आयुर्वेदिकनं पण काही पडलं म्हणजे ते खडे पडले नेमकं अ, कसे पडले, औषधानं पडले का त्या नळीमार्फतच पडले, आधीच नळी टाकल्यामुळं घाण पाण्यानं का काही कळालं नाही.
खडे पडले.
मग ते डॉक्टर काय म्हणे, हां खडे ते निघले चार खडे हो.
खडे गायब झाले. हम्म.
तर डॉक्टर म्हणे काहीच घाबरायची काळजी नाही करायची गरज नाही काही नाही असं तसं. मग तिथं जे एक अं, महाराज होता ना त्या शिर्डीलाच होता एक मुसलमानाचा, सैलानी बाबाची नेत होती त्याला. तर मग मी बहीण हा.
मौलाना म्हणतात वाटते त्याला, मौलानाच म्हणतात ना मुसलमानाला.
हो, मौलाना.
तर मग मी बहीण जाऊन त्याला म्हणे बाबा अशा ना असं आहे. तर म्हणे बाई तुझ्या घरात म्हणे एक भूतबाधाचं आहे म्हणे, अशा ना असं झालेलं आहे.
तू ही ननद मेलेली आहे म्हणे, आहे का तुला लक्ष?
बापरे बाप.
आणि शपथ ही स- खरी कंडिशन. त्या महाराजांनी सांगितलं तुझी ननद मेलेली आहे असं तसं, आणि त्या घरात बंदोबस्त करावा लागतोय म्हणे.
मौलाना.
म्हणजे आता तसं जर असेल बरं, असं असं खायची जर त्याची इच्छा असेल बा, घरात बसून काहीतरी नाटकं लावून याच्याकडून दहा पाच लाख पाच रुपये हो, तर ते बहीण मेल्याची कसं काय सांगत होतं ते?
हो ना, त्याला माहितीच नाही ना.
तर त्यानं सांगितलं, हां, त्या महाराजांनी सांगितलं की बाबा तुझ्या मागं अशा असं लागलेलं आहे आणि त्या घराचा बंदोबस्त करावंच लागतंय. हां, आता पाहुणे एवढे कटाळून आले, इथं घरी आराम केला, तिथं न जाता इथं घरी केलता. आणि त्या पाहुण्याची जवळपास मुदत बांधलेली होती म्हणून. मुदत म्हणजे कसं असते की एवढेच दिवस ते जगलच, बस त्याच्या दिवशी ते दुसरी सकाळ पाहूच शकणार नाही.
बापरे.
हा, तर त्याच हो ना,
असं बी काही असते का?
म्हणजे मुदत कोण बांधली होती ती?
मग ते हा- म्हणजे असंच केलेलं.
त्या मुलांना सांगितलं होतं का की बा तू या या माणसाचे मु- असे बांधलेले आहे की या इथपर्यंत जगायचं, दुसरं कोण तरी.
हा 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 हा. मग आता याची बहीण जी मेलेली आहे का, कदाचित काय सांगू, तीच आता सध्या दाजीच्या मागे लागलेला असं.
हम्म.
हा, तर त्या माहितीसाठी त्या गावात कानेडखेडमध्ये या चार महिन्यात जवळपास पंचवीस एक माणूस मेले, पंचवीस शपथ मेले, ऍक्सिडेंट न म्हण कारण काही असू दे, पंचवीस माणसं मेलेत.
हा. बापरे बाप.
तर दाजीला काय केलं आम्ही इथं महिनाभर, आम्ही स्वतः महिनाभर दाटेगावात ठेवलं आपल्या या गावात. आणि त्याची इथं ट्रीटमेंट इथून गोळ्या गिळ्या संपल्या, तापी गिप आली तर इथूनच चालू असायचे त्याच्या गोळ्या. हो,
मग इकड इकडं कशी तब्येत राहते?
इथं चांगली राहायची ती, आणि तिकडे गेले का ते रुंगून बसायचे, रुंगून बसायचे. इथं आली की चांगली राहायची, तिथं गेली की रुंगून बसायचे. आणि मग डायरेक्ट
त्या त्या यानं काय सांगितलं की असा प्रसंग घडला आपल्यासोबत, तिथे गेल्याच्या नंतर काही इकडं आल्याच्या नंतर असं काही होत नाही, असं काही प्रसंग काही?
ते महाराजाकडे आपण दाखवलं ना आणखीन पण आता ते बोरजाच्या महाराकडे गेलं मग.
हा. नाही नाही नाही. भाऊजीची जी रियालिटीमध्ये एखादी अशी कोणती घटना झाली की बाबा तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला असं झालं म्हणून द्या, आपल्याकडे अटॅक झाला म्हणून.
हो ना, मग तर ते देवाल गिवाल नेलं का इकडे कुठं, तिथे पाहुणा चांगला राहायचा. हो, घरी गेलं की त्याला ताप यायची.
फक्त घरी गेले की बिघडायचं.
आणि खरीच कंडिशन म्हणजे घाबरून गेलतो ना आम्ही. तर मग आम्ही इथं त्याची बुवा देवाला दाखवणं असं तसं हे केलं सगळं त्याचं. हो, पण आता ऑपरेशन गिपरेशन तिकडून करून आलेत ना शिर्डीवरून, आता चार खडे दाजीच्या पोटात आहेत. हो, तर मग इथं होते तर त्याच्या शेजारचाच माणूस, हो, घराजवळच घर होतं, काहीच नाही, नुसतं आजारी पडला आणि ते मेला. ते मेला म्हणून मग माझी बहीण आणखीन घाबरली ना म्हणे, एवढे माणसं मरायलेत म्हणल्यावर.
मायला त्या जागेतच काहीतरी रे मग.
हो, मग एवढे,
जागेत आहे की गावात आहे?
हा, एवढे माणसं मरायलेत म्हणजे ठीक आहे, माणसं तर मरायलेत, पण एवढे पण माझ्या नवऱ्याचा जर नंबर लागला त्याच्यात तर काय करते. त्याच्यामुळे माझी बहीण भीतीच्या माऱ्याने इथंच राहिली. तर आता महिना दोन महिने तर राहिली आणि आता तब्येत चांगली झाली, नळी गिळी काढलेली आहे ना, ऑपरेशन करून आले तर. तर ते डॉक्टर काय म्हणले बुवा की बुवा तुम्ही काय करा, या पाहुण्याला खाऊ पिऊ घाला मस्त, तब्येत टणटण झाली का परत या, चार खडे काढून घेऊ. आता त्या पाहुण्याच्या पोटात आहेत चार खडे, आणि आता ते त्याच्या गावी गेले तर तर त्याच्या गावी त्याचा आराम चालू आहे. म्हणजे वजं गिजं उचलायचं नाही काय ना, आता मस्त फ्रेश येतं, पण काहीच काम गिम काहीच करेन झालेत पाहिजे. पण ते परत पण असं खटकता येते असं मनात आणखीन पण मला डाऊट येते, तर त्या पाहुण्याला जर मनात जर तसं काय झालं तर काही सांगता येत नाही. तर असं सध्या चालू आहे बा, सध्या करंटमध्ये आता सांगायला तुला, सध्या रिअलमध्ये पण आहे तसं चालू आहे.
हम्म.
आताची चालू चालू परिस्थिती अशी.
हा बस. मग त्याची बहीणच येऊन द्यायला स्वप्नात येईल, उठवलं हे, हा स्वप्नातच येऊन हे करल का मग.
स्वप्नात बापरे.
म्हणजे तिची डेथ नॅचरली झाली का डेथ केली होती?
अरे ती वाळून वाळून मिळते ना, तिला बांधून ठेवलं होतं ना तिला.
डेट नाही ना, ते वाळून मिळते ना बांधून.
म्हणजे हां.
हे पागल तर तुला सांगलं ना, भूत लागलं होतं पिशाच्या नाटकानं पागल झाली म्हणून सांगितलं ना तुला, त्याच्यातूनच ती मेली.
हम्म.
आणि मग याच्या दाजीच्या याच्यात तर मला कधी कधी मध्ये असं वाटतंय की बा या बाईसंग जे झालेलं आहे का ते तर काय होईना पाहुण्याला.
नाही पण अं, एक गोष्ट आहे, जर समजा निगेटिव्ह एनर्जी असतात ना, ज्या पॅरानॉर्मल वगैरे भूतबीत आपण म्हणतो, त्या जर असं माणसापासून अशा गेल्या गेल्या ना तर माणसाला ताप येते, ताप येते, हातपाय गळून जातात, असं असं वाटतंय.
हो ना, माणसाचा विचार घडवतोय.